नमस्कार मित्रांनो, आज आपली आंब्याची फवारणी चालू करत आहे. तरी या आंब्याचे झाडांचे फाटे जळाल्यासारखं आणि किंवा ते वरचे जे कवळे कवळे फाटे असतात ते पण फाट्याचं प्रभाव जास्ती म्हणजे न वाढलेला आहे आणि ते कातरत आहेत सर्व काही. या प्रकारे आपण त्यावर आयुर्वेदिक फवारा करत आहे. तरी हे बघा, एका फवाऱ्यामध्ये 30 ml टाकायचं आहे. कोणता औषध टाकायचं बघा, हे बघा वृद्धी, हे बघा इथं आहे, हे बघा हे वृद्धी आहे, हे वृद्धी आहे आणि हा निमुळसा आहे, निमुळसा ह्या साईडचं. तर हे दोन केमिकल आणि त्याच्यामध्ये सॅनिटायझर पण आहे. हे बघा सॅनिटायझर पण दाखवतो तुम्हाला. हे बघा हे आहे सॅनिटायझर, हे बघा इंट्रास्पेट आहे बघा. हे पण औषध 5 ml टाकायचं आहे. हे सर्व काही मिक्स करून आपल्याला आंब्याच्या झाडांना फवारणी करायची आहे. तरी या प्रकारे मी आज चालू करत आहे फवारा. त्यामुळं मी अगोदर तुम्हाला एक व्हिडिओ टाकतो म्हणून त्याच्यामुळं मी आज व्हिडिओ बनवला आहे. तरी हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून सांगा. या प्रकारे हे बघा असे आंब्याचे झाडं इथं आपल्या पाठीमागे आहेत. तरी जास्तीत जास्त लोकांना लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि आजपासून चालू आहे फवारणी, आणखीन एक दुसरी फवारणी आहे, ते पण मी असाच ब्लॉग टाकत जाईन तुम्हाला. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? यूट्यूबमधील व सर्व माझे सबस्क्रायबर यांना पण माझे सांगणे आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला मी आता चालू करतो फवारा. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye. नमो बुद्धाय, गुड नाईट, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.